किंवा बारामती कृषी विज्ञान केंद्राचं कृषिक नावाचं एक ऍप्लिकेशन आहे. काय नाव आहे त्याचं?
कृषी.
कृषिक. आता तुम्ही सगळे एज्युकेटेड आहे, शिकलेले, किमान दहावी बारावी झालेले, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात आहे ना.
माझे सुद्धा आहे, माझ्या ॲपमध्ये आहे सर.
तर तुमच्या मोबाईलमध्ये हे ऍप्लिकेशन घ्या आणि आलेल्या माती परीक्षण नमुन्यानुसार जे काही आलेले फिगर्स आहेत ते त्याच्यामध्ये टाका.
दररोजचा दैनंदिन.
ते तुम्हाला ॲक्युरेट कोणता खत वापरायचा आहे ते तिथं तुम्हाला काढून देईल. अशा पद्धतीने आपण जे काही तुमचं पीक आहे त्याच्यानुसार ह्या माती परीक्षणाच्या आधारे जे आहे ते तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. आता त्याच्या पुढे जाऊन खरीपाच्या अनुषंगाने सगळ्यांनी गोष्टी एक जे आहे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
कुठं आहे? काय मिळे?
आता तुम्ही गटानं करताय तर आपली जी काही इथली ट्रस्टेड ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे त्यांच्याकडून सीड प्रोडक्शनच घ्या, त्याच्यात व्हेरायटी तुम्हाला सांगतील.
हम्म? काय असं आहे का?
फक्त चूक एवढीच करू नका, एखाद्या शेतकऱ्याकडे पाणी असेल आणि पूर्व हंगामी लागवड करू नका.
आणले का ते?
पूर्व हंगामी लागवड म्हणजे काय,
नाही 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 नाही.
गावात आहे.
मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बरेचसे शेतकरी सोयाबीन लागवड करतात,
काय नाही.
पाणी आहे.
चुकीचं आहे पुढचा हरभऱ्याचा विचार करून. का तर मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या ह्याच्यामध्ये काय होणार आहे, तिथं पिवळा मोझॅक नावाचा प्रादुर्भाव होणार आहे.
हां, काय म्हणला की?
ही एक गोष्ट लक्षात घ्या. आणि केडीएस सातशे सव्वीस असेल, सातशे त्रेपन्न असेल किंवा
हो हो अजून पेरलं
आवाज अडकायला लागलाय.
नऊशे ब्याण्णव असेल, या तीन पैकी कुठलीही व्हेरायटी घ्या. सगळ्यात टॉपची व्हेरायटी, सगळ्यात चांगलं उत्पन्न देणारी व्हेरायटी जर असेल तर केडीएस सातशे
हॅलो.
कंपनी.
सव्वीसच आहे,
आम्ही
आमची सातशे
सव्वीसच आहे.
त्रेपन्न घेतली, आम्ही त्रेपन्न घेतली.
त्रेपन्न त्रेपन्न घेतली होती.
त्रेपन्नची अडचण एवढीच आहे की सातशे सव्वीस सारखी फार फुटवा जास्त करत नाही, थोडीशी खुजी राहते. पण दोन रोपातलं अंतर चांगलं जर ठेवलं, दोन ओळीतलं अंतर जर जास्त ठेवलं तर सातशे सव्वीस सगळ्यात भारी.
आमच्याकडे ते चूक झाली ते.
हा पण विषय तुम्हाला सगळ्याला माहिती असावा. आता ते तुम्ही गटामध्ये बसून
सातशे सव्वीस त्याच्या रिझल्ट आम्हाला गेल्या वर्षी होती बघा अगोदर सातशे सव्वीस आणि आज सातशे त्रेपन्नचा चांगला आला.
आमचं आम्ही गटानं सातशे त्रेपन्न निवड केली,
बर
या वर्षी सव्वीस घेऊ.
तर काही जण रिझल्ट आला, काही जण आला नाही.
कसं असतंय, रानावर गोष्टी असतात, खत व्यवस्थापनावर गोष्टी असतात, तुम्ही खोडमाशी कंट्रोल केली नाही त्याच्यावर काही गोष्टी असतात. तर ह्या सगळ्याचं जे आहे ते आपण थोडासा विचार करून जे आहे ते तिथं निर्णय जे आहे ते घेणं गरजेचं.
सातशे सव्वीस मध्ये मोजेकचं प्रमाण जास्त वाटलं बघा आम्हाला.
जास्त होतं.
नाही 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 मोजॅकचं प्रमाण त्याच्यात जास्त वाटायचं कारण काय माहिती का, आपण फवारणी जे आहे ना
केवडवाल्यानी सर अमेरिकन घेतली होती.
हा.
त्या फक्त अळीवर्गीय कीटकाच्या
देवळ्याचं कोणतं होतं ते?
हम्म?
देवळ्याचं हो.
व्यवस्थापनासाठी करतो आपण. ती जी काही घोंगाण रानात चालताना घोंगाण दिसतंय
सातशे सव्वीस पण त्याला त्यांनी काय सांगितलं होतं माहिती का?
हा, बरोबर.
का, ती कंट्रोलच करत नाहीत आपण, आणि त्याच्यामुळे त्याचा आउटब्रेक जास्त.